नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new blog. तर आजच्या ब्लॉगमध्ये ना मी थोडंसं काही गोष्टी अशा शेअर करणार आहे ज्या <laughs> कराव्यात की नाही मला माहिती नाही, पण तुमच्यासाठी फायदेशीरच होतील. तर अगदी 8 वर्षापूर्वी आमचं लग्न झालं होतं. मी जस्ट मला 18-19 कंप्लीट होतं आणि निलेशला 21 लागलं होतं. माझ्यामध्ये आणि निलेशमध्ये फक्त एक वर्षाचा गॅप आहे. आणि आमचं लग्न झालं होतं. आम्हाला कशाचाही अनुभव नव्हता, अजिबात माहिती नव्हतं की बाबा, आम्हाला फक्त इतकंच होतं की बाबा आता आपण सोबत राहणार, ठीक आहे. जबाबदारी म्हणजे काय माहिती नव्हतं, लग्न म्हणजे काय माहिती नव्हतं, फक्त सोबत राहण्याचा आनंद होता. आणि आम्ही घरातून ऑफकोर्स पळून जाऊनच लग्न केलं, घरच्यांची सहमती नव्हती. आणि ज्यावेळेला लग्न झालं होतं ना त्यावेळेला अगदी म्हणजे आम्हाला तोंडावरती सगळ्यांनी बोलले होते की तुमचं काही टिकणार नाही आहे, अगदी 6 महिन्याचीच तुमची गोष्ट आहे, तुम्हाला जबाबदारी म्हणजे काही माहिती नाही आहे. निलेश तर त्यावेळेला कमवतच नव्हते, फक्त 5,000 त्यांना पेमेंट होतं ज्यावेळेला आमचं लग्न झालं होतं त्यावेळेला. आणि सासू सासरे होतेच आणि निलेश एकटेच आहेत, त्यांना बहीण भाऊ वगैरे कोणीही नाही आहे. आणि एकटे असल्यामुळे लाडात वाढलेले होते आणि मीही तिकडे एकटे असल्यामुळे माझाही जास्त लाड झाला होता. आम्हाला खरंच जबाबदारी म्हणजे काही माहिती नव्हतं आणि फक्त एकाच गोष्टीचा आनंद होता की बाबा आपण सोबत राहणार आहे, ठीक आहे. तर सगळ्यांनी असं जजमेंट केलं होतं की यांचं अजिबात काही टिकणार नाही आहे, कारण मी इथे राहूच शकत नाही. माझ्या घरचं जे वातावरण होतं ते वेगळं होतं, इथलं वातावरण वेगळं होतं, विचारसरणी वेगळी होती माणसांमधली. आणि माझ्या सासूबाई तरी खूप जास्त जुन्या विचारांच्या आहेत आणि मी म्हणजे स्ट्रेट फॉरवर्ड आहे, ठीक आहे. तर सगळ्यांनी हेच जजमेंट केलं होतं की यांचं काहीही टिकणार नाही आहे, अगदी 6 महिन्याची कथा आहे, धनू तिथेच राहूच शकत नाही, निलेश तिला सांभाळू शकत नाही, असं स्पष्ट बोललं गेलं होतं. पण हसत खेळत न भांडता, मला आठवतंय ज्यावेळेला आमचं लग्न झालं होतं त्यावेळेलाच आमचं पहिल्यांदा थोडंसं मोठं भांडण झालं होतं, खूप मोठं नाही, तेही कशावरून झालं होतं तेही मी तुम्हाला इथे सांगते. निलेश जाणार होते पार्टीला मित्रांसोबत जेवायला आणि मला हे बाहेर जाणं मित्रांसोबत उगाच विनाकारण जाऊन टवाळक्या करणं वगैरे हे मला अजिबात आवडत नाही. आणि त्यावेळेला आमचं थोडंसं खटकलं होतं, पण त्यानंतर आत्तापर्यंत, आजपर्यंत, आजच्या दिवसापर्यंत अजिबात आमच्यात भांडण कसलं ते झालेलं नाही. आणि तुम्ही कोणालाही विचारू शकता, जे मला जवळून ओळखतात त्यांना सुद्धा माहिती आहे. आणि जे जे आम्हाला म्हणत होते ना की ह्यांचं अजिबात टिकणार नाही लग्न, तर त्या सगळ्यांना निलेशने खोटं पाडलेलं आहे. लिटरली मला या माणसाने तळहाताच्या फोडासारखं जपलंय. मला माझ्या मम्मी पप्पांचीही आठवण येत नाही. गेले 5 वर्ष मी एक रात्र वस्ती म्हणतात ना, राहायला सुद्धा गेलेली नाहीये माझ्या माहेरी, कारण मला इथे अजिबात कोणत्याही गोष्टीची कमी नाहीये, सासूरवास नाहीये. हा ठीक आहे, काही मतभेद झाले आणि आम्ही आमच्या सासू सासऱ्यांपासून वेगळे झालोत आणि ते स्वतंत्र खायचे, आम्ही स्वतंत्र खायचो. पण ज्या वेळेला आमचं घर फुटलं त्यावेळेला सुद्धा सगळ्यांचं हेच होतं की आता जबाबदारी पडलेली आहे, आता बघूया काय करतात. पण या वेळेला सुद्धा आम्ही सगळ्यांना खोटं पाडलं आणि मला ह्या गोष्टीचा जास्त आनंद आहे की गेले 8 वर्ष मी एकाही रुपयामध्ये ना सासू सासऱ्यांच्या मिंद्यामध्ये आहे ना माझ्या घरच्यांच्या मिंद्यामध्ये आहे. माझ्याकडे जे काही आहे, अगदी माझ्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्याने सगळ्या गोष्टी मला घेऊन दिलेल्या आहेत, माझ्या नवऱ्याने केलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकताय त्यावेळेला सगळ्यांनी आम्हाला जज केलं होतं की ह्यांचं काही टिकणार आहे, धनू तर तिथे राहणारच नाही, शक्यच नाही आहे. कारण इथे माझ्या माहेरी ना माझा इतका लाड झालाय, पूर्ण आमची जर सगळे एकत्र म्हटलं ना फॅमिली 50-60 माणसं आहेत आणि त्या सगळ्यांमध्ये मी एकटी होती लाडकी आणि खरंच माझा खूप जास्त लाड झाला होता. पण त्यांच्यापेक्षाही जास्त लाड आणि सुखात मला माझ्या नवऱ्याने ठेवलंय. मी म्हणेल ते बिचारा माझा नवरा खरंच म्हणजे मला अजिबात कधीही या 8 वर्षामध्ये एकदाही असं नाही वाटलं की या माणसासोबत मी लग्न करून चूक केली. खरंच म्हणजे मी माझा जो स्वभाव आहे ना, खूप हट्टी आहे मी. मला हवंय तर हवं आहेच. पण निलेशचं तसं नाहीये, ते खूप <laughs> मॅच्युरिटीने म्हणजे मला हँडल करतात आणि कॉमेडी तर इतकी करतात, म्हणजे हसून हसून लिटरली माझ्या पोटामध्ये दुखतं. आणि एक माणूस म्हणून, एक नवरा म्हणून खूप चांगला आहे माझा नवरा. आणि म्हणजे ते म्हणतात ना, गेल्या जन्मी काहीतरी चांगलं पुण्य केलं असेल किंवा तुळशीला पाणी घातल्यानंतर असा नवरा मिळतो, अशी बायको मिळते. पण मी कोणत्याही तुळशीला वगैरे पाणी घालायला गेले नव्हते. पण माझं कर्म चांगलं आहे म्हणून मला चांगला नवरा मिळाला. ठीक आहे, बाकीचे जे बोलतात ते मला काही घंटा फरक पडत नाही. मला माहिती आहे माझा नवरा कसा आहे आणि खरंच या माणसाने मला म्हणजे कशाचीही कमी केलेली नाही. खाण्यापिण्याची अजिबात नाही, कपडे लत्ता अजिबात नाही, म्हणजे कोणत्याही गोष्टीची कमी केलेली नाही आहे. आणि मी माझं घेणं असं आहे की मी पैशाचा विचार नाही करत. माझ्या मम्मीलाही माहिती आहे, कितीही महाग असू दे मला ते लागतंच, मला ते घ्यायचंच असतं, भलेही ते पडून राहू दे, पण मला हवंच असतं. पण निलेश कधीच नाही म्हटले की धनू तू इतके पैसे खर्च करतेस आणि इतका खर्च होतो वगैरे, अजिबात नाही. मला एकच म्हणतात, तू खुश आहेस ना, तुझ्यासाठी मिळवतोय, तू कितीही खर्च कर. आणि तुम्हाला पटणार नाही पण ह्यांचं जे काही पेमेंट येतं ते माझ्या अकाउंटवरती ट्रान्सफर होतं. मी ह्यांना पैसे देते की हां, याच्यासाठी हवेत ना, हे घ्या तुम्ही. म्हणजे मिळवतात ते, पण सगळा जो काही सगळ्या गोष्टी आहेत त्या मी हँडल करते. आणि आज कुठेतरी <laughs> 8 वर्ष आम्ही सक्सेसफुली एकत्र राहिलेलो आहोत. म्हणजे कोणत्याही गोष्टीचं वाद, भांडण किंवा काहीही न करता. आणि एक लक्षात ठेवा, घरातल्या दोघांचा वाद तिसऱ्यामध्ये गेला ना की ते घर घर राहत नाही. त्यामुळे घरातल्या गोष्टी घरामध्येच ठेवा, बाहेरच्यांना सांगायची गरज नाही. त्यांना फक्त मजा घ्यायची असते. आणि सांगायचंच असेल तर चांगलं सांगा, आणखीन थोडं जळू देत बाहेरची लोकं. तर हा माझा एक्सपिरियन्स होता. अजून भरपूर गोष्टी आहेत ज्या शेअर करायच्या आहेत आणि अशाच मी अधेमध्ये शेअर करत जाईन. तर आजचा हा जो काही व्हिडिओ होता, I hope की तुम्हाला आवडेल आणि तुम्हीसुद्धा या सगळ्यातून गेला असाल, तुम्हालासुद्धा तुमच्या बाबतीतसुद्धा कोणी काही बोलला असेल आणि तुम्ही त्यांना खोटं पाडला असाल तर नक्की मला कमेंट करून सांगा की हो धनु, आमच्यासोबतसुद्धा असं झालेलं आहे. पण ते म्हणतात ना, don't जज book by its cover. तर कोणाच्याही दिसण्यावरती किंवा असण्यावरती जाऊ नका, कारण मुंगीसुद्धा हत्तीवरती भारी पडते आणि हत्तीसुद्धा मुंगीवरती भारी पडतो. त्यामुळे कधीच कोणाला कमी समजायचं नाही आणि वेळ ही प्रत्येकाला प्रत्येकाची लायकी दाखवून देते. तर आजचा ब्लॉग जो होता तो असा होता. आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Okay, bye.